बुधवार दिनांक 31 मे रोजी सिन्नर व वावी पोलीस ठाण्यास एक गुप्त माहिती मिळाली की तालुक्यातील धुळवड शिवारातील पाची पायऱ्याजवळ एक कुजलेल्या अवस्थेत मृतदेह पडला आहे. म्हणून दोन्ही पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी तपास यंत्रणा कामी लावली. मात्र नेमके ठिकाण शोधण्यात खूप काही अडचणी निर्माण झाल्या. धुळवड व दापूर येथील पोलीस पाटलांच्या टीमला देखील यश मिळत नव्हते. शेवटी सिन्नर व वावीच्या गुप्तचर विभागाने शक्कल लढवत एका गुराखी महिलेच्या मदतीने सदरील मृतदेह शोधून काढला. सदरील मृतदेहबाबत येथून जवळच असलेल्या उघाडे वस्तीवर माहिती होती. मात्र पोलिसांना सांगणार कोण असा प्रश्न सर्वांना पडला होता. मृतदेह अनोळखी, त्यात कुणी घातपात तर केला नसावा, म्हणून पोलिसांच्या चौकशीत अडकणार कोण या भीतीने सदरील मृतदेहाबाबत कुणीच कुणाला कुठलीही माहिती दिली नाही. त्यातच बुधवार दिनांक 31 मे रोजी SN न्यूजला मृतदेह असल्याची बातमी मिळाली. मात्र ती हद्द वावी पोलीस ठाण्याअंतर्गत येते की सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत याबाबत संभ्रम निर्माण झाला. म्हणून दोन्ही पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र मृतदेह डोंगरात कुठे आहे याबाबत नक्की ठिकाण शोधण्यात स्थानिक व सर्वजण अयशस्वी ठरत होते. ज्यांना माहीत होते तेही कुठलीही माहिती देण्यास टाळाटाळ करीत होते. शेवटी सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी आपले सहकारी अंकुश दोराडे व गौरव सानप, पोलीस नाईक MB गीते यांना परिसरात गुरे चारण्यासाठी येणाऱ्यांची माहिती काढण्यास सांगितली. त्याप्रमाणे त्यांनी एका महिला गुराखीचा तपास करत त्यांच्याकडून माहिती काढली असता त्यांना मृतदेह पाहिला असल्याचे सांगताच त्यांनी घटनास्थळी पाचारण करण्यात आले. त्या महिलेने तात्काळ मृतदेह असलेल्या ठिकाणी नेऊन कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह दाखवला. त्यानंतर वावी पोलीस स्टेशनचे PSI Sonawane, API Lokhande, ASI Pravin Adhangle यांनी आजूबाजूचा परिसरात शोध घेऊन काही धागेदोरे मिळतात का याचा शोधाशोध केली. त्यानंतर जागेवरच शवविच्छेदन करून तिथेच अंत्यविधी करण्यात आला. याबाबत पुढील तपास सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली गौरव सानप व पोलीस नाईक MB गीते करत आहे. प्रथमदर्शी हा कुजलेला मृतदेह पाहता एका युवकाचा मृतदेह असून त्याबाबत अधिक तपास करून माहिती देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.